खुलासा करतो. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याबरोबर तेरा खासदार आज कालही होते, आजही आहेत आणि खासदारांनी कुठल्याही प्रकारचं पक्षांतर केलेलं नाही. खासदार हे शंभर टक्के शिवसेनेबरोबरच आहे. शिवसेनेचे नेते लोकसभेमधील राहुलजी शेवाळे आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे अठरा खासदार हे आजही शिवसेने लोकसभेच्या रेकॉर्डवरती आहेत. शिवसेनेचा कुठलाही गट तट नाही, पूर्णतः शिवसेना ही एकमेव मात्र ही बरोबर आहे. दुसरं, लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून ज्यावेळेस निर्णय झाला भारतीय जनता पक्षाचे, मी जाहीरपणे सांगतो, भारतीय जनता पक्षाचे नेते, देशाचे गृहमंत्री अमितजी शाह, देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे साहेब, आम्ही सगळे एकत्र बसून जे शिंदे साहेबाबरोबर राह गेलेत किंवा शिंदे साहेबांच्या विचाराशी एकरूप होऊन खासदार काम करतात त्यांच्या तिकिटाच्या बाबतीमध्ये पूर्णतः जबाबदारी ही भारतीय जनता पक्षाने घेतलेली. त्यामुळं मी स्वतः त्या दृष्टिकोनातून मी स्वतःच्या बाबतीमध्ये म्हणजे माझ्या बाबतीमध्ये मी सांगितलं की माझ्या बाबतीमध्ये मी या मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार आहे आणि शेवट निवडणुकीच्या बाबतीमध्ये उमेदवारीची घोषणा करण्याचा पूर्णतः अधिकार हा महायुतीच्या नेत्यांना आहे, वरिष्ठ नेत्यांना आहे. त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना सहभागी झालेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी I, इतर घटक पक्ष, ते एकत्रपणे नेते या बाबतीमध्ये उमेदवारीची घोषणा करतील. परंतु मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये मी सुरुवातीच्या कालावधीपासून काम करतोय. दोन हजार नऊला मी शिवसेनेच्या वतीनं विधानसभेची निवडणूक लढवली. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला विधानसभे लोकसभेची निवडणूक मी शिवसेनेच्या वतीनं महायुतीच्या माध्यमातून लढवली आणि आता पुण्यामध्ये पण कुठल्याही प्रकारचा संभ्रम न राहता येणाऱ्या दोन हजार चोवीसची निवडणूक देखील महायुतीच्या माध्यमातूनच लढवणार आहे. त्यामुळे संभ्रम कुणीतरी निर्माण करून देण्याचं काम करत आहे. संभ्रम नसावा म्हणून मी काल देखील काही मीडियाच्या प्रतिनिधींना सांगितलं की महायुतीच्या उमेदवार म्हणूनच मी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहे.
पण साहेब, एवढ्या मेहनतीने तुम्ही चिन्ह वगैरे घेतलं तर मग आता तुम्हाला पुन्हा घ्यायला कोणती
कोण म्हणलं, कोण तुम्हाला असं कोण म्हणतंय? तो संभ्रम पसरवण्याचं काम करतात कोणीतरी. मी या बाबतीमध्ये या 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 बाबतीमध्ये मी जाहीरपणे सांगतो, शिवसेना पक्षाच्या लोकसभेच्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये अधिकृतपणे राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेना नेते, मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे हे घोषणा करतील. परंतु शिवसेनेच्या चिन्हावरती, धनुष्यबाणावरती दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस या तिन्ही निवडणुका मी लढलेलो आहे आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला देखील सामोरं जातो हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. संभ्रम निर्माण करण्याचा काही प्रश्नच येत नाही.
त्यांचा प्रश्न, तुम्ही कमळ चिन्हावर लढणार भविष्यवाण होता
मी नाही नाही मी मी का काय तुम्हाला सांगू, मी शिवसेनेचा खासदार आहे. शिवसेना महायुतीचा घटक पक्ष आहे. शिवसेना या सगळ्या निवडणुकीला सामोरं जाणार आहे, त्याच्यामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रश्नच येत नाही ना.
बारणे साहेब, बारणे साहेब, पिंपरी भाजप, हा विचार विचार
नाही साहेब, आमचा प्रश्न एकच आहे. आप्पा विचारा.
आप्पा आप्पा विचार आप्पा.
आमचा प्रश्न आहे का तुम्ही कमळ चिन्हावर लढणार नाही?
हे बघा, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगितलं, अनेक पत्रकारांना सांगितलं.
साहेब, वरिष्ठांनी जर तुम्हाला सांगितलं तर बा कमळ चिन्ह लढा तर काय करणार तुम्ही?
हे बघा हे बघा तुम्हाला सांगतो, महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना, महायुतीचे घटक पक्षाचे नेते सर्व तो निर्णय घेईल हे मी आता जाहीरपणे सांगतो ना.
बारणे साहेब, पिंपरी भाजपने असा दावा केलेला आहे की मावळचा उमेदवार महायुतीचा असेल तर तो भाजपचाच असेल, कमळ या चिन्हाचाच असेल. या याकडे आपण कसं पाहता? म्हणजे श्रीरंग बारणे साहेब असतील तरी आमची काही हरकत नाही असं पिंपरी भाजपचं म्हणणं.
हे पहा, लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्षाला आणि पक्षाच्या नेत्याला, पक्षाच्या कार्यकर्त्याला बोलण्याचा, मागण्याचा शंभर टक्के अधिकार आहे. आम्ही महायुतीच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरं जातोय आणि महायुतीचा प्रत्येक निर्णय हा महायुतीचे नेते घेणार आहेत. त्यामुळे कार्यकर्ता किंवा मी काय बोललो याही पेक्षा महायुतीचे नेते काय बोलतात हे महत्वाचं आहे. दाखवत होते बरं का. मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो, ज्यावेळेस निकाल लागेल त्यावेळेस श्रीरंग बारणेच विजयी होतील, मी गॅरंटीने सांगतो.
आम्ही पण येणार.
तुम्ही.